नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आज मी आले आहे शेतावर खूप दिवसांनी. बंडू इकडे आला बघा, बंडू इकडे सांग हाय हाय. तर आज आम्ही आलो आहोत शेतावर, कारण पप्पा खत मारतायत आणि मी आलेली खत घेऊन. आणि पप्पा तिकडे तिकडे वरती शेत आहेत, तिकडे खत मारतात. आणि आजी आजी तिकडे आहे, जे शेतामध्ये भात उगवलेलं ते आम्ही आता खणतोय आणि लावतोय, कारण ते खूप भात आहे. आणि आ यावेळेस राब पण एकदम चांगले नाही आले मित्रांनो. तर ते शेतामधलंच आम्ही भरपूर उंगवलं आहे, तेच खणतोय आणि परत शेतातच लावतोय. तर आज मी पण आले थोडीशी हेल्प करायला, म्हणलं जाऊ द्या आज थोडीशी, आणि ब्लॉग पण होईल आणि थोडंसं काम पण करेन. तर आता मी पण जाते आतमध्ये शेतामध्ये. नंतर मग मी आधी जाते झोपडीत, कारण माझा तिकडे आहे रेनकोट आणि पप्पा तिकडे आहेत, पप्पा त्या तिकडे आहेत. आणि मी चालले आता झोपडीमध्ये, कारण मोबाईल ठेवायला, मोबाईल तर तिथं घेऊन नाही जाऊ शकत, मोबाईल तर तिथं घेऊन जाऊ शकत नाही ना. आमची तिकडे झोपडी आहे. आणि वाट दाखवते तुम्हाला किती गवत झालेलं आहे. हे आहे मित्रांनो वाट, आणि एवढं गवत झालेलं आहे आणि एवढ्या गवतात भीती पण वाटते, पण आले म्हणलं घरात बसून काय करू. बघा किती मोठं ओल आहे, खेकडाचा असेल सापाचा असेल काय माहीत नाही. तर आता मी चालले झोपडीत आणि मोबाईल ठेवते आणि मी पण आता रेनकोट घालून जाते, नाहीतर मग माझा मोबाईलवरच टाइमपास होईल. आणि आज थोडंसं वातावरण पण चांगलं आहे. आणि आमचं हे शेत आणि आमच्या आजी तिकडे लावते बघा, हे बघा आमची आजी लावते. आणि हे आमचं शेत, आमची हे आम्हाला राजमहल, हे आमची झोपडी. आम्ही नंतर जेव्हा भात लावायचा टाईम येतोय तेव्हा आम्ही याच्यामध्ये जेवण वगैरे बनवतोय. तर जेवायला जेवण वगैरे बनवायला, कारण आमचे शेतं खूप लांब आहे, त्याच्यामुळं घरीवरून येत आहे तर खूप म्हणजे खूप डोक्यावर वजं एकदम असं डोका गरम होतं. तर आम्ही इथे झोपडी बनवली आहे जेवण बनवायला, आणि मग पावसाळी याच्यामध्ये जेवण बनवतोय आणि इथे जेवतोय. तर आता मी पण जाते, रेनकोट वगैरे घालते आणि जाते. नंतर मग जेव्हा मी घरी जाईन मग तेव्हाच मी डायरेक्ट मोबाईल ओपन करेन आणि तेव्हा थोडंसं ब्लॉग बनवेन.
आणि आमची आहे झोपडी आणि पप्पाने आग बाळले आणि या फाट्या आहेत जेवण शिजवायला. पण यावेळेस काय हो काय झालं आहे, कापड जुनंच होतं त्याच्यामुळं खूप गळतं आहे बघा, सगळं ओलं ओलं झालं आहे. तर परत त्याच्यावर कापड टाकायचं आहे. आणि बघा, आणि आमचा बंडू, बंडू हे बंडू बंडू हो. चला आता मी पण जाते. तर मित्रांनो एवढा आम्ही खणलंय आणि आजी तिकडे खणते. म्हणलं दाखवते तुम्हाला आम्ही कोणतं भात खणतोय, आम्ही कोणतं भात खणतोय. म्हणजे ते शेतामध्ये आलंय ना ते खणतोय आणि परत तेच लावायचं आहे. राब तर आमचे एकदम बारीक बारीक अजून आहेत. आणि आमची आजी इकडे खणते बघा. हे शेतामध्ये भात उगवलंय तेच आम्ही खणतोय. आजे
हं. आणि
किधर गया रे, किधर गया, चुप गया चुप गया. तिकडं केकूर केकूर केकूर
तर मग काही काय
गेला हा.
तर मग काय सांगत आहे म्हणजे?
तर मित्रांनो आता फायनली मी घरी चालले बघा. हे जेवणाची भांडे वगैरे घेऊन आता घरी चालले. आणि इकडे बघा, हे बघा पूर्ण जंगल जंगल आहे आणि एवढं कोणच नसतं अजून, कारण सगळे राब छोटे आहेत तर जास्त शेतावर अजून कोण येत नाही. आणि आता मी चालले घरी. तर आता ब्लॉग इथं स्टॉप करते आणि आता जाते घरी. तर बाय मित्रांनो.